जिथं जाल तिथं एम I D C मंजूर.
उदय सामंतजी, अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय, मागणी आहे एम I D C पाहिजे.
एमआयडीसी जाहीर केलेली आहे.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय, तर एम I D C पाहिजे.
एमआयडीसी मंजूर करू दे.
अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांग.
संगमनेरच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत थोरात विरुद्ध विखेंची प्रतिष्ठेची लढत रंगली असून यंदा काँग्रेसच्या पंजाऐवजी वाघ विरुद्ध सिंह अशी थेट टक्कर पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे यांच्या प्रचारासाठी बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत आज झालेल्या सभेला प्रचंड गर्दी उसळली. लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे थोरातही जोशात भाषण करताना दिसले. याच सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधीच्या सभेचा उल्लेख करत थोरातांनी थेट सवाल केला. कुठेतरी नशिले इंजेक्शन पकडले, त्रेचाळीस लाखांचा अंमली पदार्थ साठा पकडला, पोलीस स्टेशनमध्ये दोन गुंडांनी मारामारी केली, हे सगळं वर्षभर संगमनेरमध्ये चाललंय, याला जबाबदार कोण? यानंतर आमदार खटाळ यांना उद्देशून थोरात म्हणाले, काल चुकून झालेल्या आमदाराला सांभाळायला उपमुख्यमंत्री आले होते, असा टोला त्यांनी लगावला. सभेत थोरातांनी एकनाथ शिंदेंच्या भाषणाचे दोन ऑडिओ क्लिपही ऐकवले. पहिल्या क्लिपमध्ये अमोल खटाळ यांच्या मागणीनुसार संगमनेरला एम I D C मंजूर आहे असा शिंदेंचा दावा ऐकवला आणि दुसऱ्या क्लिपमध्ये यवतमाळच्या पांढरकवड्यात सभेतूनच उदय सामंतांना फोन लावून तिथेही एम I D C मंजूर केल्याचीच घोषणा केली. दोन्ही क्लिपमध्ये शिंदेंचा एकच संवाद आहे, एकच ॲक्शन ऐकून सभेत हास्याची लाट पसरली. त्यावर थोरातांनी जोरदार टोला लगावला. जिथे जा तिथे एम I D C मंजूर, अरे थोडं बनवाबनवी कमी करा, काल तर सगळंच मंजूर होत होतं, असं म्हणत थोरातांनी शिंदेंना चांगलंच सुनावलंय.
आता त्यांनी एम I D C मंजूर केली असं सांगितलं. फोन केला डायरेक्ट, एम I D C मंजूर, एम I D C मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एमआयडीसी जाहीर केलेली आहे.
आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय, लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत.
हो साहेब, नक्की आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि एमआयडीसी मंजूर करू तिथं.
जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की आपण
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर. अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते काय थोडे फंडे करतात बघा. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो. काल सगळं मंजूर होतं. सगळ्यांनी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार तीस नगरसेवकांचे सिंहाचे उमेदवार आणि एकतीस मैथिलीताई तांबे ह्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे.